नमस्कार, मी डॉक्टर संजय सोनवणे, घोडेगाव. आपण जी पाहत आता ही घोडेगावची पत्रावळी नदी आहे. या नदीपात्रामध्ये घोडेगावचं मलमूत्राचं सांडपाणी हे सोडलं जात आहे. हे ग्रामपंचायतून येणारं पाणी हे अशा रीतीने ग्रामपंचायत <clears throat> Amardham नाव अमरधामच्या ठिकाणी असं अवैधरित्या खड्डा खंदून त्यामध्ये हे पाणी साचवलं जातं. यामध्ये मल मूत्र सर्व काही आहे. त्यानंतर गाव <clears throat> याच्यामध्ये मेलेली जनावरं अशा पद्धतीने हे खराब पाणी ग्रामपंचायतने ग्रामपंचायतल्या मर्जीतल्या काही लोकांना शेतीसाठी उपसा करण्यासाठी कथित अकरा महिन्याची परवानगी दिली असं सांगतायत. परंतु ज्यावेळेस माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती मागवली तर याबद्दल कुठलीही माहिती उपलब्ध नाही. याचा सर्व तहसीलचे आज आपण जे पाहत आहे तहसीलचे कर्मचाऱ्यांनी तपासणी केली आहे, पाहणी केली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य पोल्युशन कंट्रोल बोर्डचे अधिकारीही या इकडे तक्रारीनंतर त्यांनी सर्वे केला आहे. त्यातलं पाण्याचे काही नमुने त्यांनी घेतलेले आहेत. आपण पाहत आहात पोल्युशन बोर्डाचे अधिकारी पाण्याचा सॅम्पल गोळा करत आहेत. गेले एक महिना झाला आहे सॅम्पल पाठवून, अद्यापही कुठली कारवाई किंवा पाण्याचा अहवाल आधी आलेला नाही. यामध्ये गावातली मलमूत्र, त्यानंतर <clears throat> सिवेजचं पाणी, हे सगळं पाणी त्या ओढ्यामध्ये काही मर्जीतल्या लोकांना ग्रामपंचायतीने अकरा महिन्याचा ठराव लिहून असं म्हणतायत की उचलण्यास परवानगी दिली. अकरा महिने होऊन आता काही वर्ष झालेत तरीही पाण्याचं कुठली पाण्यावर कुठलीही प्रक्रिया न करता हे पाणी उचललं जात आहे. या पाण्यापासून अनेक रोगराई गावामध्ये पसरू शकते. पाण्यामुळे वायू प्रदूषण होऊ राहिलं आहे, पाण्याचे जे स्रोत आहेत ते खराब होऊ राहिले आहेत. विशेष म्हणजे एक विशेष वाटतं की ग्रामपंचायतनी मलमूत्राचं सिवेजचं पाणी कुठलीही परवानगी न दे घेता कुठल्या आधारे हे पाणी उपसा करण्याची परवानगी दिली, हा एक अनुत्तरित प्रश्न आहे. याच पत्रावळी नदीच्या सुशोभीकरणासाठी सुमारे पंधरा लाख रुपये खर्च करण्यात आला आहे. शेवटी तो कागदोपत्रीच दिसतोय, प्रत्यक्षात काही जाणवत नाही आहे. याचीही सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. या डबक्यामध्ये खड्डे खांदून त्यामध्ये मलमूत्राचं पाणी साचून सुमारे दोन किलोमीटर पाईपलाईनने हे पाणी नेले जाते. विद्युत पुरवठ्याचा आपण खूप डब्बा पाहू शकता. यामध्ये इलेक्ट्रिक मोटर टाकून दोन किलोमीटर लांब असणाऱ्या शेतामध्ये हे पाणी टाकलं जात आहे. आता या आपण सर्वे झाला, तहसीलदार तहसीलदार आरोग्य विभाग, तर पोल्युशन आणि सर्वेने सर आपण पाहत ग्रामसेवक आहेत तिथे, ग्रामसेवकांनाही सर्वे केला आहे, परंतु फक्त कागदी घोडे नाचवण्याच्या पलीकडे कुठलीही कुणी कारवाई केलेली नाही आहे. कलेक्टर साहेबांचे आदेशही त्यांनी अक्षरशः धुळीत मिळवलेले आहेत, कुठलीही कारवाई केली नाही आहे. कागदोपत्री पाणी बंद झाल्याचं दाखवतात, पण आज मितीलाही उपसा चालू आहे. इथून साधारण दोन किलोमीटर अंतरावर माझे राहते वस्तीच्या मागे एक वीस तीस फुटाच्या मागे हे घाण पाणी सोडले जाते. ह्या पाण्यामुळे अक्षरशः दुर्गंधी पसरत असून परिसरात दुर्गंधी पसरत असून आम्हालाही बऱ्याच वेळा मास्क वापरावा लागत आहे. या पाण्यामुळे बऱ्याच वेळा आमच्या घरातले मंडळींना श्वासाचा त्रास होत आहे. मलाही वैयक्तिक गोचिड तापही होऊन गेला. या पाण्यामुळे ह्या पाण्यामध्ये अनेक प्रकारचे डास वाढत आहेत. यातून रिकेशियल फिवर झाले, डेंग्यू झाले, असे आजार, कीटकजन्य आजार होऊ शकतात. प्राणी त्यानंतर पाण्याच्या प्रद वायू प्रदूषणामुळे कोविडसारखे प्राणघातक एम पी व्ही व्ही, त्यानंतर कोविडसारखे आजार होऊ शकतात. जीवघेणे आजार किंवा निमोनियासारखे आजारही होऊ शकतात. सध्या आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं डासांची उत्पत्ती होऊन डेंग्यू, चिकनगुनिया असे आजार परिसरात पसरू शकतात. दूषित पाण्यामुळे लेप्टोस्पायरोसिस, जॉन्डिससारखे आजार परिसरात पसरू शकतात. या पाण्यामुळे शेजारील पाण्याचे स्रोतही खराब होत चालले आहेत आणि यामुळे जैविक विविध जे घटक आहेत त्यांनाही खूप हे होत आहे आणि या दुर्गंधीमुळे अक्षरशः आम्हाला जगणे मुश्किल होत आहे. अशी कंप्लेंट बऱ्याच वेळा जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशही काढले, पण आदेशाला ग्रामपंचायतीने केराची टोपलीच दाखवलेली आहे. आता आपण पाहता तर हे पाण्याचं बघा कसा फेस तयार होतो आहे. अक्षरशः हिमालयात गेल्यासारखं बर्फाच्या फेसासारखा फेस होतो आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पाण्याच्या ही जे पाणी चालू आहे याचा तो फेस आणि यावरून आपणास कल्पना येत असेल की याची दुर्गंधी किती असेल किंवा याचा त्रास किती होत असेल. हे आपण इमेज पाहूनसुद्धा किंवा व्हिडिओ पाहूनसुद्धा लक्ष देऊ शकतो. हा ढीगभर एक पाच एक फुटाचा फेस आहे. हे समोर राहते माझे घर आहे. या घराच्या शेजारीच हे पाणी सोडलं जात आहे आणि किती दुर्गंध दुर्गंधी होत असेल आणि आरोग्यावर आमच्या काय परिणाम होत असेल हे आपण यावरून लक्ष देऊ शकता. यामुळे खूप काही आजार होत आहेत. आमच्या वस्तीवरचे परिणामी गावातील आरोग्य दूषित होत आहे आणि हे तातडीने बंद करण्याची कळकळीची विनंती आम्ही कलेक्टर साहेबांनाही केली आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यावर कुठलीही कारवाई नाही झाली. हे एक दुर्दैवी आहे. आत्ताचे डॉक्टर नवीन कलेक्टर साहेब डॉक्टर आहेत, त्यांना आरोग्यविषयी नक्कीच जाण आहे आणि ते यावर कठोरात कठोर फौजदारी कारवाई करतील ही आमची अपेक्षा आहे. हे बघू शकता आपण, हा ढीगभर एक पाच एक फुटाचा साधारण फेस तयार होतो आहे. तर यावरून आपल्याला या पाण्याची क्या कंटेंट काय असतील किंवा मलमूत्र कशा काय असेल ते आपण बोलू शकत नाही. इतका वाईट परिणाम या पाण्याचा आहे. आता हेच पाणी माझ्या राहत्या घराजवळ सोडण्यात येत आहे, तर आम्ही जगायचं कसं हा एक मोठा प्रश्न आहे. जर डॉक्टरसारख्या माणसाला जर असा त्रास होत असेल तर सर्वसामान्य माणसांनी दाद मागायची कुठे आहे? गेल्या दोन वर्षापासून हा मी लढा करत आहे. अद्याप फक्त कारवाई झाली ते फक्त कागदोपत्रीच झाली. इव्हन जिल्हा <clears throat> आरोग्य विभाग, पंचायत समिती, बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, त्यानंतर जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री साहेब सर्वांनाही निवेदनं पाठवून झालेत. शेवटी पंतप्रधान साहेबांनाही पाठवलं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत.